बघू दे फोटो. तू भारी आला का?
टाकणार राहतो. हे बघा गाईज, ए गाईज, गाईज, स्वप्नील काका हो. But your guys.
हाँ भाई साहब बोल इसको, भाई साहब बोल एकदा. क्या नाम है भाई साहब आपका?
कोणाची फोटो टाकायची?
मग.
हे डेपो किट टाकायचं.
अरे मार याचा मोबाईल घे रे इसको.
गेला याला धावर रे. किती आली?
जय शिवराय, जय शिवराय सर.
88 आता.
क्रिकेटच्या पिचचं काम चालू आहे बघा, डेपो टाकणं चालू आहे.
बघा बघा बघा, बोला.
आहे आहे बाबा.
नाही, व्हॉट्सअपला.
व्हॉट्सअपला नको टाकू. हा, टाक.
हा बघ.
माझ्या बापाला नाही भेट मी जाय टाक.
काळे काळे ते लहान पोरांना लोखंडी.
बघणारा लाज वाटलं पाहिजे.
ट्रान्सपोर्टवाले चला बरं.
भाई साहब, क्या नाम है आपका?
एक टोपले गेलं पाहिजे त्याला.
New one iPhone.
या पाच टाकले बरं, पाच टाकले, 10 टोपले झाली. बरं, मी अर्धा टाकले. अजून कर ना, कॅमेरा जवळ ये अजून.
हा बोल. तुला काय वाटलं हे अपलोड होत नाही का? संपर्क.
जाय तिकडे. युट्यूबवर आहे काय?
मग.
मी येतो निघला हॉस्पिटल 2 मिनिटं सोड ना, 2 मिनिटं हॉटस्पॉट बंट्या.
मग व्हिडिओ अपलोड केलेला आहे ना, ते अपलोड जाणार.
मला लयच बात आणतो ना तू का व्हिडिओ अपलोड करत असतो तो.
बरं थांब, सोडतो.
सोड ना.
हे बघ.
सोड ना मग.
192.
हा हा, सोड.
सोडतो मी, थांब.
2 मिनिटं झाले ना, अजून नाही आले तुम्ही.
होईन मग वर खडी.
मी येतो ना रे लगेच.
हो दादा, तेच चालू आहे.
अरे, कर ना चालू.
ए यार, गपचूप बस ना 2 मिनिटं.
बस बस, कर ना दोन.
मग 9 पासून 1 पर्यंत उलट.
असं का?
काय नाव आहे पण तुझं नाव? One plus.
Renu.
तुझा जिपरा तोडीन, तुला इथंच गाडीन.
ओप्पो आहे ते. रेणू.
98765 4.
विलेज ब्लॉग भाऊ, सबस्क्रायबर किती आहे तुमचे?
सबस्क्राईब कर, किती येतोय खरं? 57 आले ना रे झाला तुला.
कुठे आहे बांटे आपला? कुठे येईन बांटे? कुठे येणार?
मग काय?
मराठी माणूस आलता ना हे दे हे. मराठी माणूस सबस्क्राईब केलेला आहे तो. मग काय काय आली ते म्हणून.
बांटे, कर कर, लवकर कर.
कनेक्ट.
किती कॉल झाले? दोन, तीन आणि एक राहिले.
दोन झाले.
तिने.
इकडे कुठे आणले रे?
त्याने आधी एक भरून दिलं मला.
याचे का? सबस्क्राईब करणार आहे.
कर सबस्क्राईब. असं काही बाप बांट्या 3K वर गेला तो आता.
हा.
बापरे बापरे, 3K म्हणलं सबस्क्राईब बॉस आता. 3K म्हणलं सबस्क्राईब बॉस आता.
भाई साहेब, आम्हाला तेच बघायचं ना रे लवकर.
जय श्रीराम. माझा माझा प्रश्न विचार, आम्ही उत्तर देत जाईन ना मग.
बरं, आता हे डिपो टाकण्यासाठी खडीचे टोपले किती लागते ब्रह्मदेव?
6, 5, 12.
सोपान, डिपो टाकण्यासाठी खडीचे टोपले किती लागतात टाकायला?
तुम्ही लाईव्ह काय? तो मिस्त्रीत काम केलेलं ना? हा.
जागाच राहील नाही काय
माझ्या लक्षात राहील नाही आता.
हो रे, कर तू मिस्त्री होणार काय दिवस बंटी?
टाकायला जागाच नाही राहिली आता.
पण आता लक्षात राहील नाही ना.
होय आदित्य.
नाही नाही नाही, इथं डिपू टाकू.
ते बाय माझ्याने आवाज बंद केला रे, आवाज बंद केला रे.
टाकतो.
होय, कर तू मिस्त्री होणार काय दिवस बंटी?
पण आता लक्षात राहील नाही.
होय आदित्य.
नाही.
चिकू बाय होता का मी होतो?
दोघं जण चला, मी बरोबर देतो.
ह्याचे किती लागत आहेत?
त्याला बी सांगून देतो.
लवकरच आपलं पिच बनून तयार होणार आहे पब्लिक.
पब्लिक क्या बोलती पब्लिक? कमायले बात मानी.
पण एक ड्रम भरून द्या ना.
मिस्त्री सोपान.
चल चल, तुला म्हणलं येऊ नको. हॅलो.
कमायले बहुत मनी.
ए पुढले
का टाकले बाबा?
गेला ते ट्रॅक्टरचं कोण निवडलंय? आपल्या ते जमत नाही ना ते. शिवाचं काय खरं दिसत नाही राव मला.
मायला रे, आपल्या पाणी दे बघा रे.
जा बरं बाजारशी.
मी ना टाकी ती.
जा ना ए चिकू बा.
किती झाले का तीन.
त्याला आधी फोटो टाकायला लावा. आधी फोटो टाकायला.
याचे तीन. हा टाकतो मी, टाकतो तुला काय करायचं.
नाही पण टाकीत नाही दुसरं.
live बंद कर.
मी टाकतो ना फोटो.
नाही पण
टाक आधी टाक.
ते मी टाकतो.
47 नाही किती टाक.
हा तर सर काय म्हणता?
48.
ते बघ गाय.
बाप 165.
चिकू बिल्लम पण आता टोपले घेऊन.
अरे कमेंट येत नाही का? थांब.
सगळे वाचा लागलेले.
अरे भावना, क्रिकेट ऐवजी सोशल मीडियावर काम करा, खूप पैसे कमवा.
अरे का अरे मला घरी जायचं बाबा डबल.
कोणत्या कॉलेजला शिकू?
मी मच्छधारी अंबड.
अंबड. कोणी असेल तर कमेंट करा.
कोण नाही कमेंटला करायला. बंटी चव घाला फक्त एकच टीव्ही द्यायची, सगळे जाते त्याच्यात. आता गेले ते सगळे. बंटी आपले तो पीच बनेवर बंटी येतो ना, येतो ना रे. मिस्त्री दादा खाली होतो ना बाहेर.
होतो पण आता नाही ना, आता विसरलो भावा मी.
अरे मार बंटी आहे. काय करणार?
काय झालं बिल्लम?
बंद कर ना ते टोपले टाक ना. नाही यार, माय घाल ते पोकाला खावा लागतो गाडी.
काल तो मी त्याला काय
अजून एक टाकायचा काय?
लोकांना कळू दे आपल्या गावात काय चालू आहे.
होय, अजून एक टाकायचा काय?
फोटो नाही काढायला लागलो मी,
पण नको काढा.
एवढी पोज नको देऊ.
अरे तिकडे काय
पलीकडे पलीकडे टाका बरं का, अलीकडे पिचवर येते.
फास्टच बस तुला, फास्ट बसला की लय उडून सटकन. काम
बॅटर पळतोय फिल्डिंग करायला. अरे पलटी मारतो भावा मी.
धन्यवाद सर, तुमचा आशीर्वाद. तुमचा नंबर कमेंटमध्ये करा ना, मला कमेंट करा, काही मार्गदर्शन घ्याल तुमच्याकडून. बॅट आहे बाबा.
हा ना आता.
मी नाही खेळत रे बाबा.
चल घाली त्यांचे तुला इकडे इकडे म्हणत होतो. तर हा तर मित्रांनो, डाहेगाव येथे घनसावंगी सध्या चोरी टाकलेली आहे.
<laughs>
यांना खूप धन्यवाद, यांनी आमच्या पिचसाठी खूप काही केलं आहे. खूप दिवसापासून मेहनत करतात. आवाज जात नाही.
जातो. बोला काय म्हण.
काय नाही बरे.
बाजारला पुढे ते तिथे माती ओढ लागायची.
काय करायचं? बरं, तुला लाईव्ह धरावं लागेल हातात, नाही तर मग नाही.
बरं मध्ये उघड.
जर
मला बोलता येतं मस्त. आई ते घालतो तुला.
बंटी का बंटी.
नाही रे.
हा बघा आदित्य मुके,
आमचे खूप दिवसापासून मेहनत चालू आहे पिच करायला,
आमचे रील स्टार, रील स्टार आमचे,
ए बामा, ते शिल्लक नाही काय बोला.
आमचे रील स्टार बघा कसे आता वाचून घेते.
तरी
अलीकडे बरं का, अलीकडे थोडं
कोणती
आता आमचे असणारे गावातले
ही माती इकडे मागं ओढायची. हे कपडा कसा वाढाय
Reel star photographer,
Aditya Patil हे आता सध्या काम करत आहे, त्यांना बी खूप धन्यवाद, ते आमच्या पिचसाठी काम करत आहे.
फोटोग्राफर.
आवाज
ते गावातल्या सत्याच नाही करायला लागला आपण. दगड घालेन गाडी
नाही, आता काय केलं बरं आम्ही?
काय
येडेच आहे ना करू.
ए
केलं नाही यार, जाऊन या,
बंद बिंद करताना उगं मग एक घोटाळी का
प्रोत्साहन दिलो आम्ही बघा.
नक्की सक्सेस व्हा. तुमची टीम बी चांगली आहे, चांगले काम करा.
काय बाहेर सांग ना राव, ते दगड फेकून आण बरं त्याला.
कमेंट पाहा ना, कमेंट पाहा किती भारी आली.
काय तुमचे व्हिडिओ पाहिले, तुमची टीम छान आहे, फक्त काम चांगलं वा.
आहे ते बरोबर आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद. <laughs>
नुसती माग वाढते.
नक्की सक्सेस व्हा.
करा करा 32 12 जण इथं.
अरे काय म्हणतोय?
अरे ड्रायव्हिंग
अरे काय
दाखीन ते दाखीन ते दाखीन.
पिच चालू आहे, पिच क्रिकेटचे पिच चालू आहे खूप दिवसापासून.
हे बघा आमचं उत्तम स्टेडियम.
उत्तम स्टेडियम आहे हे डावेगावचे.
इकडे नको. इकडे नको रे बंटी, हेच वडे.
मला चांगलं बोला तरी जमत नाही तुम्हाला.
ते उत्तम स्टेडियम नको, नाव नको स्टेडियमचं ते.
अय बंटी, इकडे वड.
माग चवड आहे फक्त आता. हा.
तिकडे काय करत नव्हतं.
यानी की ऐसा होईल का?
ये नाही रे.
अरे बाबा, अरे बाबा, अँगल बदलतो असं घे.
अरे हिरो.
असे गोया म्हणतो आम्ही हात फिरून बॉलिंग टाका.
हा.
असे गोयाने कमी.
आता लय जमलं गड्या. असं काय म्हणतो, फक्त हात फिरून बॉलिंग टाका, सगळं बरोबर.
ते पण इथं काय live बघायला.
हे काय?
बंद करते.
अरे बापरे.
आवाज जातोय बरं का तिच्या. ऐ, उत्तम स्टेडियम वगैरे गेला
समोर आहे का?
चौ घातली.
इकडं इकडं माग वड ना माग. हे जे आहे का हे पुढं इकडं वडा नुसतं. काका बॉस सापडला नाही काय?
अय चिक्या, अय चिक्या.
बॉल सापडत त्याला पण तो दुसराच नाव.
कॉमेंट टाकू
अय अर्जुन, एक कॅमेरा हात घाल टाकून.
सध्या काम चालू आहे क्रिकेट चिक्कीचा बाबा. हे मासेगाव घोणसे हायवे,
समृद्धी महामार्ग.
समृद्धी महामार्ग.
अरे वा.
तुषार भाऊला बॉल लागला असता.
काक्या काय ऐकलं होतं ना.
स्वपानने बॉल आणला, तुषार भाऊला बॉल लागला असता इकडे.
माझं खाली लक्ष बरं झालं ते. तोंडात पाणी एक घोटभर बोलता येणार काय व्हायला.
अरे वा.
फुलं आलता का? आता काय करा, आता दोघ जण भरून द्या कोणतरी आणि दोघ जण काकाला राहा.
आदित्य भाऊन खूप मदत केली आमच्या पिच साठी या क्रिकेटच्या.
इथं दोन याचा टपाला खपक्या.
हा, जागा लय मोठी इथं.
पुन्हा एखादा लागला तर लागल मला.
नाही तर लागायचा पण नाही.
अय कोणी बांट्या बामण काय चाल.
जरी नाही लागला ना पुरं करून घेऊ आपण.
अय ड्रायव्हिंग वर कोणी सांगायला
आहे का नाही?
पोरगी.
चला चिकू, अय चिकू,
नाही ना, ते म्हणते बामण काय चाललं, मै चौक घातली.
वाल्मिक
कर्मदेव, तुम्ही काय करा, एक जण भरून द्या, एक जण काका सुट्टी
ड्रायव्हिंगला.
मी हाय तिथं घातली.
ट्रान्सपोर्टला राहा.
काय करत
काका एक जण सुट्टी ट्रान्सपोर्टला राहा आणि एक जण भरून द्या.
हे बरेच बाहेर.
हा, तसं.
ए बी भाऊ काय म्हणले काही कळलं नाही.
गाडी दम लागतो असं उपटाला गाडी.
आहे ते का?
आम्ही चल.
होय, खाली दाबायची गरज नाही.
चिकू, चिकूला ओळखलंय. ए बी भाऊ कोण आहे?
हा.
ए बी भाऊ.
ए बी भाऊ कोण आहे बाबा?
बामन.
ए बी भाऊ कोण? ए बी भाऊ कोण?
कोण आहे?
भाऊ.
ए, चल.
कोण आहे ते?
ठीक आहे, चल.
live बंद कर बरं नंतर.
ए बी भाऊ कोण कोण आहे?
बंद करणार रामानाला.
नाही, तू बंद कर.
सांग ना आधी.
करून टाका.
मी एकदा जाऊन कुत्र्याला सांगा लागले.
ऐक ना.
हा.
म्हणती म्हणती ही बी भाऊ कोण आहे?
मला नाही माहित. कशाला ये ना, मला काय करायचं?
मोजा बर का टोपले.
बॉल आणतो रे मी, लांब गेला ना.
माय मी नाही मोजी काय 5-6 झाले.
काक्या मोजे नीट.
गुड बॅटिंग बापड्या.
आद्या कॅच आद्या.
पाणी आणायचं.
अय, पण ड्रायव्हर कुठे गेला?
इतका होत नाही गड्या.
ट्रॅक्टर आणि मिस्त्री ना.
ए,
हा, तीच टाकायचं.
30 टाकायचे का?
अरे क्रिकेट खेळू आपण, चला.
जुगाड चालू कोणाचे पण सुन्यापूर.
पुढे या बरं.
आता कसा बसला?
हा, तिथं.
ही बाउंड्री का ती बाउंड्री?
किती परेशान होते इतक्याला नाही, एक एक भरत. बस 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 काक्या, असं वर हाणायला लांब.
हा, ते बॅट बसत नाही.
बॅट उतरलेली आहे, ही बॅट आहे का चिपिलेली नाही अशी.
का क्या होय?
त्याला रोल करीत असतील ना या.
किसको बोलते का क्या?
पप्पाजी बोल, पप्पाजी. अरे उचलून घ्यायचा एकदा, गाठ असून उचलून घ्यायचा. थांब इथं. बंटीला दोन गाडी या बारा.
नाही ओळखत भाऊ, नाही ओळखत भाऊ. कोण आहे?
रिकामी झालं, रिकामी.
धर ना बाबा. बाब्बो, नीट वीस होतं गाड्या. आई हा ना, ए काका थोडं राहिले आता.
नाही ओळखत भाऊ, ए बी भाऊ.
काय काका?
झाला आता.
आई मा इथं आई वाटत आहे आता आणायला जात नाही आता.
जाऊ दे, जमत बॉल.
किती झाले रे?
मध्ये बॉल. किती झाले? एक झाले 22.
नाही.
ये है बल्ला कर देता है चल्ला.
काय भाया?
चला गाड्या, लय वाचलं मग मी आज.
कोणी?
पुढं कोण येऊ नो ए बी भाऊ.
ए काका जा ट्रान्सपोर्ट वाला जा ना काका, त्याला भरून दे त्याचं वाचलंय.
का नाही येत आम्ही?
काका जा.
हे काका साहेब.
नीट नाही चालला तो.
मग संपलेलं पण ते.
बाहेर लाईव्हला.
एक राहिला आता.
बाहेर लाईव्हला. बाहेर लाईव्हला. हिवाडे ब्राईटनेस ब्राईट आपली हिवाडे क्लॅरिटी वाडे. हिवाडे ब्राईटनेस.
हॅलो ये बी भाऊ.
ए, चला ना, खडी टाका. नाही टाइमपास नका करू.
बंटी, खडी टाक, चल चल उठ. बंटी वर शर्ट उलटे हात, उलटे उलटे ना. हा, झटके झटके.
अरे बापा, अरे बापा.
झटके नाही, झटके नाही.
राजकुमार शेपर.